चंदगड तालुक्यात एस टी डेपोकडे आलेल्या पाच नवीन गाड्यांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्यासाठी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतात चंदगड तालुका हा वाड्यावस्त्यांनी तयार झालेला आहे. चंदगड तालुक्यातील सर्वच वाड्यावस्त्यावर शाळांची सोय नाही, त्यामुळे अनेक मुलांना शाळेसाठी परगावी जावे लागते. या मुलांची वाहतुकीची सोय व्हावी या उद्देशाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करून चंदगड गडहिंग्लज आजरा एस टी डेपो या नवीन गाड्या द्याव्यात यासाठी आपण आग्रह केला. त्यामुळे आज चंदगड एस टी डेपोकडे आलेल्या पाच गाड्यांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या गाड्या आल्यामुळे खेडेपाड्यातील माध्यमिक शाळेला येणाऱ्या मुलांची व कॉलेजला येणाऱ्या मुलांची सोय होणार आहे. माझी अशी इच्छा आहे की खेडेपाड्यातील मुलांना त्यांच्या गावातूनच कॉलेज बसची सोय करून मुलींना होणारा प्रवासाचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न मी निवडणुकीच्या वेळी बोलून दाखवला होता. तो शब्द पूर्ण करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत आहे. एस टी डेपोच्या व्यवस्थापकांनी शाळा व कॉलेजच्या मुलांची सोय व्हावी यासाठी बस मार्ग व वेळ निश्चित करत असताना शाळा कॉलेजच्या वेळा लक्षात घेऊन त्या पद्धतीचे नियोजन करावे असेही आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, मंगेश चिवटे, रवींद्र बांदिवडेकर, अनिल शिवणगेकर, वाहतूक नियंत्रक सतीश पाटील, जयवंत सुतार, अंकुश गवस, अमेय सबनीस, कलिंग मदार, अशोक गडदे, नंदकुमार गावडे व एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी, ड्रायव्हर, कंडक्टर व त्यांचा सर्व स्टाफ उपस्थित होता.